तरी ओवी अनुभवावी. कौरव आणि पांडव आश्रमात राहून शिक्षण घेत होते. एकदा त्यांच्या गुरूंना काही कामानिमित्त बाहेरगावी जायचे होते. जाताना त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना ते परत येईपर्यंत काही पाठांचा अभ्यास करण्यास सांगितले. पंधरा दिवसांनी गुरु परतले आणि प्रत्येकाने काय काय अभ्यास केला याविषयी विचारणा करू लागले. प्रत्येकजण आपण कसा जास्तीत जास्त अभ्यास केला याविषयी सांगू लागला. शेवटी धर्मराजांची पाळी आली. धर्मराज म्हणाले, गुरुजी, मी एका वाक्याचा अभ्यास केला. धर्मराजांच्या तोंडचे उत्तर ऐकताच गुरुजींना खूप राग आला. कारण धर्मराज हे त्यांचे अत्यंत आवडते व हुशार विद्यार्थी होते. ते ओरडले, काय रे, या सर्वांपेक्षा तू मोठा आहेस, बुद्धिमान आहेस आणि तरीसुद्धा तू केवळ एकाच वाक्याचा अभ्यास केला असं म्हणतोस? तुला लाज वाटली पाहिजे. धर्मराज शांतपणे म्हणाले, गुरुजी, माझा नाईलाज आहे, परंतु एवढ्या कमी काळात मी खरंच एकच वाक्य शिकलो. गुरुजींचा पारा चढला. ते खवळले आणि म्हणाले, मूर्खा लेका, तू आळशीच नाहीस तर निर्लज्ज आहेस. तरी धर्मराज शांतच होते. काही वेळाने जराही विचलित न होता ते म्हणाले, गुरुजी, माफ करा, पण मी खरोखरच एवढंच शिकलो. गुरुजींना राग आवरेना. त्यांनी रागाच्या भरात धर्मराजांच्या थोबाडीत मारायला सुरुवात केली. तरीही धर्मराज शांतच होते. त्यांच्या तोंडावरचे भाव जरासुद्धा पालटले नव्हते. आता मात्र गुरुजी वरमले. त्यांना वाटले की धर्मराजांच्या म्हणण्यात काहीतरी तथ्य असले पाहिजे. ते म्हणाले, बाळ, तू कोणते वाक्य शिकलास ते तरी सांग. धर्मराजांनी आपली वही आणून दाखवली. तिथे लिहिले होते, कोणत्याही परिस्थितीत आपल्याला राग येऊ देऊ नये. या एका वाक्यासरशी गुरुजी आणि बाकी विद्यार्थी काय समजायचे ते समजले. विनाकारण शिक्षा केल्याविषयी गुरुजींनी धर्मराजाची क्षमा मागितली. तात्पर्य, नुसत्या अफाट ज्ञानापेक्षा थोडे शिकले तरीही चालेल, परंतु जे शिकू ते कृतीत आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटले आहेच, एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी. Like and share my video. Thanks for watching and subscribe my channel.